श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 92. श्री महाराज कागवाडला 4 दिवस राहिले. शके 1831, सन 1909, सौम्य नाम संवत्सरी आषाढ शुद्ध पंचमीला बुधवारी सकाळी त्यांनी मारुतीची स्थापना केली. संताबाई नावाची महारीण रोज गणुबुवांच्या मंदिराभोवतीची झाडलोट करीत असे. महाराजांना तिने कधी पाहिलं नसलं तरी महाराज केव्हा येणार, महाराज केव्हा येणार अशी ती चौकशी नेहमी करी. एक दिवस बुवांनी सहज तिला विचारलं, काय गं संते, महाराजांच्या पशी तू काय मागशील? संताबाई म्हणाली, गणुबुवा, मला काय हवंय आता? मी मरण आणि मुक्ती मागेन त्यांच्याजवळ. श्री महाराज कागवाडला येण्याचे दिवस जसे जवळ येऊ लागले तसे तिने थोडे पैसे साठवले, आपल्या शेजाऱ्यांपाशी ते दिले आणि माझं उत्तर कार्य या पैशांनी करा असं त्यांना सांगून ठेवलं. शेजाऱ्यांना अर्थात ही थट्टा वाटली. पुढे महाराज तिथे आल्यावर संताबाई दर्शनाला आली. त्यांनी विचारलं, माय, काय पाहिजे तुला? तिने सांगितलं, मायबाप, मला सोडवा आता. आजपर्यंत पुष्कळ दुःख भोगलं, उरलेला भोग तीर्थप्रसादाने जाईल, एवढी कृपा करा माझ्यावर. असं बोलून तिने त्यांचे पाय धरले. महाराजांनी आपल्या हाताने तिला तीर्थ आणि प्रसाद दिला. तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि आता तू लवकर घरी जा असं तिला सांगितलं. संताबाई उठली, पण तिने पुन्हा पुन्हा नमस्कार केला आणि शेवटी म्हणाली, महाराज, मी येते, माझ्यावर लोभ असू द्या. ते म्हणाले, माय, राम तुझ्याजवळ आहे, लवकर घरी जा. ती घरी गेली. आपल्या शेजारी पाजारी लोकांचा तिने आनंदाने निरोप घेतला आणि घरात येऊन अंथरुणावर कलंडली. राम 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 3 वेळा म्हणून तिने प्राण सोडला. ती गेली हे सांगण्यासाठी महार लोक आले. त्यावेळी महाराज म्हणाले, बाई फार पुण्यशील होती, तिची योग्यता इथे कोणाला कळली नाही. ती चांगल्यापैकी अधिकारी होती. पूर्वकर्मानी ती महारीण झाली, पण आता फारच चांगल्या गतीला गेली. तिचं उत्तर कार्य उत्तम रीतीने करा असं सांगून महाराजांनी उत्तर कार्यासाठी स्वतः 50 रुपये दिले आणि तिच्या नावाने अन्नदान केलं. कागवाडचे एक सज्जन आप्पासाहेब पाटील यांनी महाराजांना दुग्धपानाला आमंत्रण केलं. बरोबर 300 मंडळी घेऊन महाराज त्यांच्याकडे गेले. आप्पासाहेबांनी एक कळशी भरून आटीव दूध केलं होतं. इतकी मंडळी आलेली पाहून काय करावं या चिंतेमध्ये ते असताना महाराजांनी त्यांना बोलावलं आणि सांगितलं, आपण काळजी करू नये, रामाला नैवेद्य दाखवून कळशी माझ्याकडे आणून द्या. त्याप्रमाणे पाटलांनी कळशी त्यांच्यापुढे ठेवली. महाराजांनी स्वतः आपल्या हाताने प्रत्येकाला आग्रह करून दूध पाजलं. सर्वांनी पोटभर दूध पिऊन 2 शेर दूध कळशीमध्ये शिल्लक उरलं.
गणुबुवांच्या राम मंदिरापाशी एक पाण्याची विहीर होती, पण तिचं पाणी भयंकर खारं असल्याने उत्सवाच्या वेळी पाण्याचा फार तुटवडा पडायचा. बुवांनी ही गोष्ट महाराजांच्या कानावर घातली तेव्हा ते म्हणाले, बुवा, उत्सवाच्या वेळी स्वयंपाकासाठी हे पाणी घ्या, राम पाण्याला गोडी आणील. हे बोलणं सकाळी झालं. त्याच दिवशी दुपारी एक गोसावी कावड घेऊन महाराजांची चौकशी करीत आला. दर्शन घेऊन त्यांनी आपली कावड त्यांच्या पायी अर्पण केली आणि म्हणाला, महाराज, मैं हूँ शंकर का भक्त. काशी की गंगा मैं रामेश्वर को ले जा रहा था, परंतु श्री शंकर ने मुझे दृष्टांत दिया और आज्ञा की कि कागवाड़ में ब्रह्म चैतन्य को गंगा दे दो, मुझे वह मिल जाएगी. इस वास्ते मैं यहाँ आया हूँ. यह गंगा आपके चरणों में रखता हूँ, इसे कृपा करके ग्रहण कीजिए. महाराजांनी त्या बैराग्याचा मोठा आदर केला. कावडीमधील गंगा सर्वांच्या अंगावर शिंपडली आणि सांगितलं, बुवा, रामानी अनायसे गंगा पाठवून दिली आहे, आपण ती विहिरीमध्ये टाकू, रामाच्या कृपेने पाणी गोड होईल. एका भांड्यात गंगा घेऊन सर्वजण राम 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 म्हणत असताना महाराजांनी ती त्या विहिरीत टाकली. त्या विहिरीचं पाणी गोड झालं. गोसाव्याला त्यांनी काशीला परत पाठवून दिला. कागवाडला एक कापडाची गिरणी होती. गिरणीचा मालक मुरारजी या नावाचा भाटी या गृहस्थ होता. हा मनुष्य मोठ्या उदार मनाचा, भाविक अंतःकरणाचा होता, परंतु त्याला मूलबाळ नसल्याने तो उदास असे. त्याने महाराजांना आपली गिरणी पाहायला आमंत्रण केलं. गावच्या सर्व लोकांना खीरपुरीचं जेवण घालण्याचं मुरारजीने कबूल केलं. तेव्हा महाराजांनी त्याचं आमंत्रण स्वीकारलं. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी सर्व मंडळींना बरोबर घेऊन गिरणीमध्ये ते गेले. त्या ठिकाणी मनसोक्त अन्नदान झालेलं पाहून त्यांना संतोष झाला आणि म्हणाले, शेठजी, तुम्ही केलेले हे अन्नदान बघून मला आनंद वाटतो. याबद्दल तुम्हाला काय द्यावं सांगा. मुरारजी म्हणाला, महाराज, मला सर्व काही अनुकूल आहे, पण माझी संपत्ती भोगायला मुलगा नाही याचं वाईट वाटतं. हे ऐकून महाराज म्हणाले, ठीक आहे, राम तुम्हाला देईल. तुम्ही नवरा बायकोंनी मिळून 3.5 कोटी रामनामाचा जप करा. या रामनामाचा जप केला आणि त्याला मुलगा झाला. कागवाडमध्ये कगुडराय नावाचे पुरातन भुयारी स्थान आहे. तिथे असणाऱ्या शालिग्राम मूर्तीचं महाराजांनी दर्शन घेतलं. त्या भुयारात आणखी पलीकडे योगी ध्यानस्थ बसले आहेत असं सांगून सर्वांना महाराज म्हणाले, आत जाण्याचा कोणी प्रयत्न करू नये, तसे केल्यास गावाला अपाय होईल. कोणी पुढे जाऊ लागल्यास भुंग्याचे थवे अंगावर येतात आणि पुढे जाणं अशक्य करून सोडतात.
श्री महाराज कागवाडला असताना उगार येथून दोन तरुण मुलं त्यांना घेऊन जायला निघाली. त्यांना घेऊन जायला आली. आपल्या बरोबरीची सर्व मंडळी महाराजांनी पुढे पाठवून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी गणपतराव दामले यांना बरोबर घेऊन धमणीमध्ये बसून महाराज उगारला जायला निघाले. कागवाड सोडून 2 मैल गेल्यावर मागून एक टांगा धावत आला. बेळगावचे मोरोपंत मराठे वकील आपल्या मित्राला घेऊन महाराजांना भेटायला आले. श्री महाराज गोंदवल्याला भेटतील या अपेक्षेने मराठे प्रथम तिकडे गेले होते. तिथे कळलं की महाराज मिरजेला गेलेत म्हणून ते मिरजेला गेले. तिथे कळलं की महाराज कागवाडला गेलेत म्हणून ते कागवाडला गेले. तिथे कळलं की महाराज उगारला गेलेत म्हणून ते उगारला जायला निघाले. मागून टांगा येत असलेला पाहून महाराजांनी धमणी थांबवली आणि आपण त्यातून बाहेर उतरले. मराठे आणि त्यांचा मित्र टांग्यातून खाली उतरले. श्री महाराजांच्या पाया पडले आणि तिघे जण बाजूला जाऊन आपल्या कामाविषयी बोलले. तुम्ही बेळगावहून केव्हा निघालात? महाराजांनी प्रश्न विचारला. मराठे म्हणाले, महाराज, आपल्या शोधामध्ये आम्ही 2 दिवस फिरतो आहोत. आम्ही 2 दिवस उपाशी आहोत. हे ऐकून श्री महाराज गणपतरावांकडे बघून बोलले, यांना काही खायला द्यावे. गणपतराव गप्प बसले. तेव्हा महाराज म्हणाले, कशी रे तुम्ही माणसं, प्रवासात नेहमी काहीतरी खायला बरोबर ठेवावं एवढं देखील तुम्हाला कळत नाही. हे दोघे जण आता 2 दिवस उपाशी आहेत, त्यांना खायला नको द्यायला. हे बोलणं चालू होतं त्याच वेळी एक मनुष्य डोक्यावर हारा घेऊन तिकडेच येताना आढळला. जवळ आल्यावर त्यांनी हारा खाली ठेवला आणि म्हणाला, महाराज, दिवाळीचं फराळाचं जिन्नस आपल्याला खायला घालावं अशी माझी फार इच्छा होती, पण आपण उगारला गेलात मला कळलं, म्हणून मी हे घेऊन इकडे आलोय. महाराज म्हणाले, वाह, फार बरं झालं, रामानीच तुला पाठवलं यात शंका नाही. गणपतराव, झाडांची पानं तोडा आणि त्यावर या दोघांना खायला द्या. पण मग जंगलात पाणी कुठून आणायचं? खाल्ल्यावर पाणी पाहिजे ना. महाराज हे शब्द बोलून इकडे तिकडे पाहू लागले आणि तेवढ्यात एक मनुष्य डोक्यावर घागर घेऊन येताना दिसला. जवळ आल्यावर त्यांनी घागर खाली ठेवली आणि म्हणाला, महाराज, ही गंगा आपल्या चरणांवर घालावी म्हणून मी आणली आहे, तिचा स्वीकार आपण करावा. महाराज म्हणाले, वा रे वा, काय रामाची कृपा आहे. आपण पाणी मागितलं तर रामाने गंगा पाठवली. त्यांचं हे बोलणं ऐकून गणपतरावांना हसू आलं. खाणं पिणं झाल्यावर मराठे त्यांचा मित्र निघून गेले. महाराज धमणीत चढता चढता एक पाय पायट्यावर ठेवून गणपतरावांना म्हणाले, का रे, मघा का हसलास? गणपतराव गप्प बसले. महाराज पुढे बोलले, अरे यात काय आहे, ही विद्या अगदी सोपी आहे. काल काय झालं याची आठवण करू नये, उद्या काय होईल याची काळजी करू नये, पण आज आपल्याजवळ जे असेल ते गरजवंताला देऊन टाकावं, म्हणजे राम अशा रीतीने आपल्याला पुरवतो.
वर उल्लेखिलेले मोरोपंत मराठे हे बेळगावचे एक सुप्रसिद्ध वकील. यांची पूर्वीची हकीकत अशी की ते जात्याच हुशार आणि बोलण्यामध्ये चतुर असल्यामुळे सुरुवातीपासून त्यांची वकिली छान चालू लागली. तरुण वयात कल्पनेच्या बाहेर पैसा मिळू लागल्यामुळे देवाधर्मावरचा त्यांचा विश्वास उडायला फारसा वेळ लागला नाही. ते साधू संतांना मानीनासे झाले आणि त्यांचा अनादर करू लागले. कर्मधर्म संयोगाने त्यांची बायको फार सात्विक आणि खरी भाविक होती. श्री महाराजांच्यावर तिची संपूर्ण श्रद्धा असे आणि त्यामुळे मोरोपंतांकडून त्यांना शेलक्या विशेषणांचा आहेर होई. एकदा मोरोपंत विषमज्वराने आजारी पडले. 8-10 दिवसांनी त्यांची प्रकृती विशेष बिघडली. तेव्हा त्यांच्या बायकोनी नवस केला की महाराज यांना बरं वाटू द्या, म्हणजे मी त्यांना दर्शनाला घेऊन येईन. डॉक्टर लोकांनी आशाच सोडली होती, परंतु 21व्या दिवशी मोरोपंतांचा ताप उतरून त्यांना बरं वाटलं. अर्थात नवस पूर्ण करण्यासाठी मोरोपंत आपल्या बायकोला घेऊन गोंदवल्याला आले. पैशाची ऊब, हुशारीची घमेंड दाखवितच त्यांनी महाराजांना नमस्कार केला. त्यांना आपल्याजवळ बसवून घेत महाराज म्हणाले, रामानी आपल्यावर कृपा केली. प्रसंग कठीण होता, आता विसरू नये. हे ऐकून मोरोपंत म्हणाले, आपण म्हणता की रामाने कृपा केली म्हणून मी जगलो, पण याला पुरावा काय? देव आहे कशावरून? वकिली थाटात बोललेले हे शब्द ऐकून महाराज त्यांना म्हणाले, मीच तुम्हाला विचारतो की देव नाही कशावरून? मोरोपंत म्हणाले, आम्ही कधी देव पाहिला नाही. तो जर खरोखर असता तर आम्हाला दिसला असता. यावर महाराज म्हणाले, वकील साहेब, हे तुमचं म्हणणं काही पटण्यासारखं नाही. जे आपल्याला दिसत नाही ते नाहीच असं कसं म्हणता येईल? पृथ्वीचा मध्य तुम्हाला दिसत नाही, हिमालयाचं गौरीशंकर शिखर तुम्हाला दिसत नाही, समुद्राच्या तळाशी वावरणारे मोठे मासे तुम्हाला दिसत नाहीत, तुमचा मेंदू तुम्हाला दिसत नाही, म्हणून या गोष्टींना अस्तित्वच नाही असं तुम्ही म्हणता काय? मोरोपंत म्हणाले, परंतु गौरीशंकर कोणीतरी पाहिलेला आहे ना, त्याच्या सांगण्यावर आपण विश्वास ठेवून चालतो. लगेच महाराज म्हणाले, तेच माझं सांगणं आहे. व्यवहारामध्ये जर असा विश्वास ठेवून जीवन चालतं तर मग संतांनी काय पाप केलंय? ते नेहमी सांगत असतात की देव आहे, देव आहे, कारण आम्ही त्याचं दर्शन घेतलंय. या त्यांच्या सांगण्यावर आपण का विश्वास ठेवू नये? शिवाय संत हे तुमच्या आमच्यापेक्षा निस्वार्थी असतात असं त्यांच्या चरित्रावरूनच आपल्याला दिसतं. मग सांगा, त्यांचं म्हणणं खरं मानावं की नाही?
मोरोपंत कुंठित झाले. महाराजांना काय उत्तर द्यावं याचा विचार करत गप्प राहिले. हे ऐकून महाराज त्यांच्या कानात हळूच म्हणाले, हे पहा, तुमच्यासारख्या 10 वकिलांचा मी गुरु आहे बरं का. मोरोपंत अधिक वाद घालण्याच्या भानगडीत पडले नाही. महाराजांना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. 4 दिवस राहून त्यांचा अनुग्रह घेऊन मोरोपंत घरी परत गेले. उगारला सर्व मंडळींची उतरण्याची सोय एका मंदिरामध्ये केली होती. तिथे महाराज गेले. इतक्यात एक नवीन भानगड उत्पन्न झाली. जी 2 मुलं आमंत्रण करायला कागवाडला आली होती त्यापैकी एका मुलाचा बाप परगावी गेला होता. तो त्याच दिवशी परत आला आणि घरी महाराजांच्या स्वागताची तयारी झालेली पाहून तो भडकला आणि मुलाला पुष्कळ बोलला. याचा परिणाम असा झाला की त्याच्याकडील जेवणाचा बेत राहून गेला आणि तो मुलगा रुसून महाराजांच्याकडे मंदिरात येऊन राहिला. 3 रुपयांचे चुरमुरे आणून महाराजांनी मंडळींना खायला घातले. इतक्यात दुसऱ्या मुलाने आपल्या घरी पिठलं भात करून मंदिरात आणला आणि मंडळींना खायला घातला. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता मुलाचा बाप महाराजांच्याकडे आला आणि मोठ्या तुच्छतेने त्यांना म्हणाला, अहो बुवा, या मुलाला काहीतरी सांगा. मला न विचारता यांनी आपल्याला घरी बोलवलं हे बरोबर नाही. तेव्हा महाराजांनी त्या मुलाला आपल्या जवळ घेतलं. मोठ्या प्रेमाने त्याला म्हटलं, बाळ, असं करू नये. वडिलांची आज्ञा मोडणं हे योग्य नाही. त्यांच्याबरोबर घरी जावं आणि ते सांगतील त्याप्रमाणे वागावं. महाराज असं बोलल्यावर मुलाचा नाईलाज झाला. तो आपल्या बापाबरोबर घरी गेला. म्हणाला, महाराजांचा जो अपमान झालाय तो नाहीसा झाला पाहिजे. ते स्वतः सर्व मंडळींना बरोबर घेऊन आपल्याकडे जेवल्या वाचून मी घरी अन्न घेणार नाही. यावर बापाचा अगदी नाईलाज झाला. महाराजांच्याकडे येऊन बऱ्याच नम्रतेने तो म्हणाला, महाराज, आज आपण सर्व मंडळींना घेऊन माझ्याकडे जेवायला यावं. ते म्हणाले, अहो, मी बोलून चालून गोसावी बुवा, माझ्या कुठे नादी लागता? शिवाय इतकी मंडळी माझ्याबरोबर आहेत. महाराज घरी जायचं अशा रीतीने जेव्हा टाळू लागले तेव्हा त्याचा धीर सुटला. साष्टांग नमस्कार घालून तो म्हणाला, महाराज, मला क्षमा करा, माझी चूक झाली. माझ्या मुलासाठी नव्हे तर माझ्यासाठी आज आपण माझ्या घरी जेवायला आलंच पाहिजे. आपण आला नाहीत तर मी अन्न ग्रहण करणार नाही. हे ऐकून महाराजांनी आमंत्रण स्वीकारलं आणि सर्व मंडळी संध्याकाळी त्यांच्या घरी जेवायला गेली. सर्व मंडळी परत यायला निघाली त्यावेळी मुलांनी नमस्कार केला. तेव्हा महाराज त्याला हळूच म्हणाले, आता सगळं झालं ना मनासारखं, यापुढे बापाची आज्ञा मोडू नये, थोड्या खुबीने वागावं. दुसऱ्या दिवशी सकाळी बापानी, मुलांनी आणि त्यांच्या बायकांनी महाराजांचा अनुग्रह घेतला.
उगार येथील मुक्काम संपवून महाराज गोंदवलेला परत जाण्यासाठी स्टेशनवर आले. प्लॅटफॉर्मवर खुर्ची टाकून ते बसले असताना गणपतरावांना ते म्हणाले, गणपतराव, कोरेगावची तिकीटं काढा. गणपतराव काही न बोलता तसेच उभे राहिले. अरे, तिकीटं काढायला का जात नाही? पुन्हा महाराजांनी विचारलं. तेव्हा ते चाचरत चाचरत म्हणाले, महाराज, जवळ एकही रुपया शिल्लक नाही. यावर महाराज जरा रागवण्याचा आव आणूनच म्हणाले, काय माझ्या बरोबरीची माणसं आहेत बघा, स्टेशन आल्यावर तुम्ही मला हे सांगता, तुम्हाला काही व्यवहार आहे की नाही? आता इथे कोणाजवळ पैसे मागू मी? आणि बरोबर माणसं तरी किती? वा रे वा शिष्य. हे बोलून 5च मिनिटं झाली आणि त्यांच्या दर्शनाला लोक येण्यास आरंभ झाला. अर्ध्या तासात 25 रुपये समोर आले. इतक्यात गाडी आली, तिकीटं काढली, मंडळी गाडीत बसली. गाडी चालू झाल्यावर महाराज म्हणाले, ज्या गावचा पैसा त्याच गावात खर्च करावा, तो बरोबर नेऊ नये. राम आपल्याला जरुरी पुरतं कुठेही देतो, म्हणून त्याची काळजी करू नये. अरे, बुवा होणं सोपं आहे, पण बुवाला शोभेल असं वागणं फार कठीण आहे. श्रीराम समर्थ श्रीराम.